रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा इथं आपण घेतले तांदळात मोडाची मटकी टाकून घेतलेली बघा. मग आता आपल्याला काय बनवायचं त्याच्यापासून, इथं कोथिंबीर घेतली, जिरे घेतली, खोबरं घेतले, लसूण घेतले आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे आपल्याला संपूर्ण बघा वाटून घ्यायचे. आता अगदी बारीक वाटून घेणार आहे. हे बघा असं आपल्याला हे आता वाटून घ्यायचं आहे आणि वाटूनही झालेलं आहे बघा, आपलं अगदी बारीक माहीम वाटून झालेलं आहे. इथं मी फोडणीला लागणारं साहित्य घेतले, कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली, तमालपत्र घेतलेलं आहे, थोडंसं लसूण घेतलं आहे टेचून, टॅमॅटो घेतलं आहे आणि कोथिंबीर बी घेतलेली आहे बघा. आणि इथं मटकी आणि बटाटा मोडाची मटकी आणि हे संपूर्ण मी धुवून घेतलेले पाण्यात ठेवले बघा. इथं थोडासा गरम मसाला, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. याच्या विराईत आपल्याला काहीही घ्यायचं नाही आहे. आता इथं गॅस पेटून आपण कढई ठेवूया, सॉरी कुकर ठेवूया आपण. कुकर अगदी छान पद्धतीने तापून द्यायचं आहे बघा. आता आपल्याला करायचं आहे मस्तपैकी कडधान्याचा असा पौष्टिक आपल्याला भात बनवायचा आहे. आणि खरं सांगू का, हे कडधान्य खूप पौष्टिक असतात आणि खावा असं काहीतरी वेगळं म्हणतात ना, आपल्या घरातल्या लोकांसाठी वेगळं काहीतरी करून खायला घालावं. आणि हे म्हणजे हे कडधान्य पोरं तशी केली तर खात नाही, असं केलं तर नक्कीच त्यांच्या पोटात जातं आणि खातात बी. इथं तेल तापाय ठेवलं आहे, त्याच्यात एक चमचा जिरी टाकून घेतलेली आहे, हे का कढीपत्ता बी टाकून घेते. हे छान पद्धतीने अगदी तडतडून द्यायचे बघा. आणि इथं तमालपत्राची 2 पानं घेतलेली आहेत, ती बी मी टाकून देते बघा. हे तमालपत्र कसं आहे मैत्रिणी, घरचंच आहे बरं का, झाडाचं. आणि इथं थोडेसे शेंगदाणे हे बी टाकते. आता हे आपण पूर्ण हलवून घेऊया. आणि मी कांदा बी टाकून देते बघा त्याच्यात. कांदा आपल्याला अगदी चांगल्या पद्धतीने चांगला कलर येस तोपर्यंत आपल्याला हे करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. इथे अर्धा टॅमॅटो घेतला आहे, तो बी पूर्ण चिरून घेतलेला आहे, तो बी आता टाकून द्यायचा आहे आपल्याला बघा.
हे बघा आपला कांदा टोमॅटो अगदी छान पद्धतीने हे परतलं गेलं आहे. इथं लसूण टेचून घेतलेला आहे, काही वाटणात बी घातला आहे आणि टेचूनसुद्धा टाकलेला आहे बघा. हे बी मस्त अगदी परतून घ्यायचं आहे. म्हणजे कसं आहे, सगळ्या गोष्टी अशा परफेक्ट घातल्या ना की आपल्या म्हणतात ना, आपण काहीही करू दे त्याला अगदी चव येते, अप्रतिम चव येते. इथं मी हे धुवून घेतलेलं आहे मटकी आणि बटाटा हा सुद्धा टाकून देते बघा आता. हिरवा हिरवा भात करायचा आपल्याला, अगदी मसाले न वापरता कडधान्याचा. आणि असा कडधान्याचा भात तुम्ही करून पहा मैत्रिणी, खूप छान लागतो. आता हे पूर्णपणे मी हलवून घेते बघा. आणि इथं जे वाटण वाटलं होतं आपण, खोबरं, लसूण, कोथिंबीर हे सुद्धा मी आणि त्याच्यातसुद्धा जिरी टाकली होती बरं का. इथं मीठ, गरम मसाला आणि थोडीशी हळद घेतलेली. आता हे पूर्णपणे आपण हलवून घेऊया बघा. आणि इथं कोथिंबीर, म्हणजे कोथिंबीर अशी एकदा नाही 3-3 वेळा टाकलेली आहे आणि अगदी भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे. बघा किती छान रंग आला आहे, अगदी हिरवा मस्तपैकी रंग आला आहे. आता हे पूर्ण आपण असं हलवून घेऊया मैत्रिणी. आणि मैत्रिणी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तुम्हाला जर आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीही करा. शेजारची बेलघंटी दाबा आणि माझे व्हिडिओ शेअर करीत जा. इथं ती तांदळात थोडी मटकी टाकलेली तीसुद्धा धुवून, तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आणि आपण त्याच्यात टाकून दिलेले बघा. अशा पद्धतीने संपूर्ण तांदूळ अगदी पुसून टाकायचे, वाया घालवायचे नाही. आता हे पूर्ण आपण हलवून घेऊया बघा. आणि कसं आहे, झटपट अगदी आपल्याला भूक लागली ना की असं झटपट बनवायचं, अगदी पौष्टिक. आता इथं परत मी कोथिंबीर टाकून दिलेली आहे आणि पूर्ण हलवून घेते बघा. आणि पाणी हे मी गरम केलेलं आहे बरं का. शक्यतो गार पाणी नाही टाकायचं, कधीही गरम करून पाणी टाकायचं आपल्याला त्याच्यात. म्हणजे कसं आहे, आपण जे करतो कोणताही पदार्थ त्याला अगदी पटकन शिजतो आणि चव बी खूप छान लागते. इथं एक चमचा गावरान तूप टाकले आणि गावरान तूप म्हणजे खरंच खूप म्हणजे शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. आणि इथं परतही थोडी कोथिंबीर टाकलेली आहे बघा.
आणि कोथिंबीर बी शेतातलीच आहे बरं का, विकत नाही आणली. तुम्ही माणसाने एवढी टाकली म्हणल्यावर. आता याच्या 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. कुकर अगदी छान गार झाला आहे बघा. चला मग आता भात हलवून घेऊया आपला, कसा झाला आहे पाहूया. आणि खूपच छान त्याचा वास येतोय, खूपच सुंदर झालेला आहे मैत्रिणींनो. आता हा कुकर मी हॉलमध्येच आणलेला आहे बघा आणि तिथंच काढून दाखवते मैत्रिणींनो तुम्हाला थोडासा भात कसा झाला आहे नक्कीच सांगा. चला मग उद्या भेटूया, बाय.